केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे यांच्या पेट्रोल पंपावर रात्री सिनेस्टाईल दरोडा टाकण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आणि यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते आमदार एकनाथराव खडसे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. केंद्रीय मंत्री यांच्यासारख्या व्यक्तीची मालमत्ता जर सुरक्षित नसेल तर इतर सामान्य व्यक्तीचे काय? अलीकडे जळगाव जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था सुरक्षित नसल्याचं दिसून येते आहे, अशी टीका त्यांनी केली आहे.
काय सांगाल, काय घटना झाली रात्री?
काल रात्री आम्ही नाईट शिफ्टला आलो असताना 10:30 ते 10:45च्या सुमारास दोन मोटरसायकलवर पाच लोक आले. त्यांनी पाच लोक आले आणि त्यांनी उतरून आमच्या कानपट्टीवर बंदूक ठेवली आणि म्हणाले पैसे, म्हणजे हिंदीमधून बोलत होते ते, पैसे द्या नाहीतर तुम्हाला मारू. आणि आम्हाला मारलं ते ना, कानपट्टीत मारले आमच्या. हां, एक लाखाच्या वर जाईल रक्कम.
किती रक्कम नेली? काय काय नेलं त्यांनी?
कॅश नेली, सगळी तोडफोड केली, CCTV सगळं तोडफोड केली, सगळं मशीन फोडल्या सगळ्या.
किती कर्मचारी कामावर होते त्यावेळी?
दोन कर्मचारी होते, दोन कर्मचारी आणि दोन लोक गाडीवाले होते. 5 मिनिटात.
एकूण दरोडेखोर किती होते? किती जण होते दरोडेखोर?
दरोडेखोर पाच लोक होते, तीन लोकांच्या हातात बंदुका होत्या.
या संदर्भात तुम्ही भेट दिलेली आहे घटना.
मुक्ताईनगर येथे रक्षाताई खडसे केंद्रीय मंत्री यांच्या पेट्रोल पंपावर काल रात्री 11 वाजता दरोडा पडला. यामध्ये 5 लोक सामील होते, 2 मोटरसायकलवर आले होते, तिघांकडे कट्टे होते, बंदुका होत्या आणि या माध्यमातून त्यांनी धाक दाखवला आणि इथले CCTV कॅमेरे फोडले, त्याच्यामधलं जे सर्व साहित्य ते घेऊन गेले. नंतर जवळपास 1 लाखाचे वर रकमेची ते लूट केली. एक दहशतीचं वातावरण पसरवण्याचा त्यांनी या ठिकाणी प्रयत्न केला. निव्वळ इथेच केला असं नाही, त्याआधी करकी म्हणून पेट्रोल पंप आहे तिथं ते गेले, तिथेही त्यांनी असं लूटमार करण्याचा प्रयत्न केला. नंतर वरणगावला गेलेत, वरणगावलाही त्यांनी फायरिंग केलं या ठिकाणी. अशा स्वरूपाची घटना एकंदरीत घडली. माझं सरकारला एवढं म्हणणं आहे की केंद्रीय गृहमंत्र्यांची प्रॉपर्टी या ठिकाणी सुरक्षित नाही आहे तर सर्वसामान्य माणसाचं काय? एक दिवसाढवळ्या म्हणजे 11 वाजता हा मध्यवस्तीतला पेट्रोल पंप आहे, इथे गर्दी मोठ्या प्रमाणावर असते येणाऱ्या जाणाऱ्यांची, आणि अशाच ठिकाणी पोलीस यंत्रणा काय करते? अलीकडच्या कालखंडामध्ये जळगाव जिल्ह्यामधली कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे. 2 वर्ष झाले इतक्या मोठ्या प्रमाणावर गुटख्याचे धंदे, गांजा, अफू, चरस हे याच्या संदर्भामध्ये कुठे चाळीसगावला पकडतात, कुठे मुक्ताईनगरला पकडतात. राजकीय संरक्षण असल्याशिवाय ह्या गोष्टी इथं घडू शकत नाही. पोलीस यंत्रणा राजकीय दबावाखाली काम करतात म्हणून या जिल्ह्यातली गुंडागर्दी वाढलेली आहे, चोऱ्या वाढल्या आहेत, दरोडे वाढलेले आहे. आता इथं कोम्बिंग ऑपरेशन केलं तर शेकड्यानं या ठिकाणी आपल्याला देशी कट्टे मिळू शकतील अशी स्थिती आहे. पोलीस यंत्रणा हप्ते खाण्यामध्ये मशगूल आहे.
आणि या पोलीस यंत्रणा निष्क्रिय झालेली आहे जिल्ह्यातलीच. खूप मोठ्या प्रमाणावर दरोड्यांची वगैरे संख्या होत आहे. मॉब लिचिंगमध्ये माणसं मरत आहेत आणि जामनेरसारख्या शहरामध्ये अशी स्थिती निर्माण होते. अलीकडच्या कालखंडामध्ये अनेक मर्डर जळगाव शहरामध्ये आपसातल्या गुंडागर्दीमधून झालेले आहेत. ही स्थिती जळगाव जिल्ह्यातली आहे. मला वाटतं मागच्या कालखंडामध्ये एक घटना लक्षात यांच्या मुलीच्या संदर्भामध्ये घेतली, तेही गुन्हेगार अद्याप तो फरार आहे, ते छातीवर फिरत आहे. राजकीय दबावामुळे त्यांनाही अटक होत नाही किंवा त्यांचाही जामीन रद्द होत नाही, अशी स्थिती आता जी आहे. एकंदरीत कायदा सुव्यवस्था संपूर्णतः बिघडलेली आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी विठ्ठल धनगर, जळगाव, मुक्ताईनगर.